तर नमस्कार सगळ्यांना, परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हा आपले पालखीमधले ब्लॉग आहेत. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की आपले 2-3 तरी ब्लॉग येतील, 2-3च्या वर येतील. तर सगळ्यांनी छान सुंदर असे ब्लॉग आपले बघत राहा. तर इथे ना जी एक इंस्टाग्रामवर बऱ्याच इंस्टाग्राम फेसबुकवर रांगोळी काढणारी मुलगी बघितलीच असेल तुम्ही, टेम्पोत नाही का वाटाणी रांगोळ वगैरे काढते. तर कोणी कोणी बघितली ती मला कमेंट करून सांगा. तर मला समोर दिसली होती आणि इथं मी वाईस टाकला होता, काय म्हणायचं आहे काय नाही, पण तिथं ना म्हणजे पांडुरंगाची गाणी असल्यामुळं चॅनलला कॉपीराईट येतं आणि मी असा बिना ह्याचा पण व्हिडिओ टाकून बघितला होता हा, पण कॉपीराईट आल्यामुळं मी तो हे केला डिलीट करून परत मग मी वाईस टाकलेला आहे. तर ती मुलगी ना एवढी छान आणि सुंदर रांगोळी काढते. तर तुम्हाला पण बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला किती सुंदर आणि छान रांगोळी काढलेली. मला तर अति आवडली आणि मी तिला एवढं पण विचारलं होतं की ताई तूच आहे का, की ती रांगोळी काढती ती मुलगी तूच आहे का, तर ती हो म्हणली होती. पण काही कारणाने म्हणजे ती वाईस घेतला होता मी, पण आजूबाजूला म्हणजे त्यांच्या स्टॅम्पमध्ये गाणी होती पांडुरंगाची, त्याच्यामुळं नाही मला जमलं. तर ही तीच मुलगी आहे आणि हा ड्रेससुद्धा मी एवढं पण विचारलं होतं, हा ड्रेस पण तिचा म्हणजे त्याच दिवशी जो ज्या ह्याच्यावर व्हायरल झाला आहे तोच हा ड्रेस आहे. आणि मेन म्हणजे मी म्हटलं की म्हणजे जी रांगोळी आहे ती फक्त तिला दिलेली आहे, म्हणजे ते कोणी ते नसतात का, म्हणजे नाही का असं एखादं संस्था वगैरे नाही का, ती रांगोळी फक्त तिला दिलेली आणि वाटाणे जो खर्च, टेम्पो इतर खर्च सगळं तिचा आहे. मी हे सुद्धा तिला विचारलं होतं तर ती हो बोलली होती. रांगोळी काढताना सुद्धा ती सांगत होती की हो, म्हणजे तिला कुठल्या गोष्टीचा गर्व नव्हता काही नव्हता. तर ती प्रत्येक शब्दाचं उत्तर देतच होती आपल्याला, का असं नाही वगैरे म्हणतच नव्हती. खूप छान बोलली वगैरे, पण काय करणार, असो. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा, कशाची रांगोळी काढते कशाची नाही ते तुम्हाला बघायला मिळेलच. तर कंटिन्यू करा आपला व्हिडिओ हा.
तर असो, पब्लिक किती होती, काय होती, तुम्ही बघितलंच असेल रांगोळी काढताना. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून सांगायला विसरू नका.